श्री क्षेत्र ज्योतिबा डोंगरावरील ग्रामस्थांची कुलस्वामिनी असणाऱ्या औंध, जिल्हा सातारा येथील श्री यमाई दर्शनासाठी दरवर्षी श्रावण महिन्यात पायी दिंडी निघते. यावर्षीही गुरुवार दिनांक 14 ऑगस्ट 2025 रोजी पायी दिंडीला सुरुवात झाली असून सुमारे 120 किलोमीटरचे अंतर पायी चालत पार करून दिंडी सोमवार दिनांक 18 तारखेला औंध गावी पोहोचेल व मंगळवार दिनांक 19 ऑगस्ट रोजी ज्योतिबा ग्रामस्थांच्या वतीने श्री यमाई देवीस महाअभिषेक, होम हवन व धार्मिक विधी होऊन महाप्रसादाला सुरुवात होईल. या महाप्रसादाचा लाभ सर्वांनी घ्यावा असे आवाहन श्री मच्छिंद्र डवरी, श्री ज्योतिबा पुजारी व ग्रामस्थ यांनी केले आहे. अनिल सांगळे, ज्योतिबा डोंगर.